काय रे? ठीक आहे, ते सगळे पंचनामे करायला लावू.
गेल्या वर्षी तुमचे आलते ते येते बघितलं होतं बघा गेल्या वर्षी.
आता आम्ही पाडोळी शिवारात आहोत. या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली नाही आहे, त्यामुळे पंचनामे करायला अडचण येत होती तांत्रिकदृष्ट्या. पण इथे पूर परिस्थितीमुळे जे नुकसान झालं आहे त्या अनुषंगाने आपल्याला पंचनामे करता येते. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या भागात अतिवृष्टी झालेली नाही आहे, परंतु पुरामुळे नदी, नाले, ओढ्यांमुळे जिथे शेतीचं नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आता द्यायला लावलेले आहेत. आणि आपण देखील आपल्या भागामध्ये अशा प्रकारचं जर नुकसान झालं असेल, पाणी अजून साचलेलं आहे, तर त्या भागामध्ये आपण पंचनामे तातडीने करून घेणं अपेक्षित आहे. कुठे काही अडचण आली तर स्वाभाविकच आहे की मला सांगा तुम्ही. आता इथे आम्हाला बैलगाडीने यावं लागलं. तेरणा नदी आहे. काय झालं?
निळू पाटील म्हणाले तिकडे काय नाही.
आता गाडी बिडी नाही, येतो चालत.